महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या लातूर शहर विधानसभा मतदारसंघाच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील या जाहीर सभेला उपस्थित असलेले आपले लाडके नेते, सहकार महर्षी, महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, खासदार डॉक्टर शिवाजी काळगेजी, माजी खासदार सुधाकर शृंगारेजी, माजी आमदार त्र्यंबक भिसेजी, माजी आमदार उल्हासदादा पवारजी, माजी आमदार कपिल पाटीलजी, मोईज शेख, मोहन माने, किरण जाधव, विद्या पाटील, आतिश चिकटे, समद पटेल, लक्ष्मण कांबळे, आबासाहेब पाटील, सुनील बसपुरे, रघुनाथ सुनील बसपुरे, सुनील बसपुरे, सुनील बसपुरे, रघुनाथ मदने, श्री भोसले, भास्करराव माने, प्रवीण कांबळे, युनुस मोमीन, सचिन बंडापल्ले, इम्रान सय्यद, राजा माने, चांदपाशा इनामदार, अनेकांची मला नावं घेता येतील. कैलाश कांबळे, बालाजी कांबळे, तनुजा कांबळे, मकबूल वरांडीकर, सगळ्यांची, अनेकांची, रफिक सय्यद. पण वेळ खूप झालाय, त्यामुळं मी सन्माननीय व्यासपीठ असा उल्लेख करेन. मतदार बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, महाराष्ट्राच्या सार्वत्रिक निवडणुकांचं मतदान अगदी काही तासावर आलेलं आहे. 20 नोव्हेंबर रोजी आपल्याला आपल्या मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला बदल घडवायचा आहे आणि तो बदल घडवण्यासाठी आपण सारे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये ही ऐतिहासिक सभा या ठिकाणी संपन्न होते.
अनेक सभा या ठिकाणी झाल्या, पण आजची सभा ही और आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं महाविकास आघाडीच्या या परिवर्तनाच्या लढ्यामध्ये स्वागत करतो आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचं मी कौतुक करतो की तुम्ही महाविकास आघाडीची ही सभा ऐतिहासिक केली. त्यामुळं उपस्थितांना माझी अशी विनंती आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांसाठी टाळ्याच्या गजरात तुम्ही त्यांचं कौतुक करा. आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझी अशी विनंती आहे की या बहादर मतदार जो एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे त्याच्यासाठी तुम्ही त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. आज आपण लातूरच्या भवितव्याची चर्चा करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. लातूरला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी खूप दिलं. लातूर जे उभं आहे ते आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्यामुळे उभं आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. आज आम्हाला प्रश्न केले जातात की काँग्रेसने काय केलं. मी विरोधकांना विनम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो, मला तर विरोधकांवर टिप्पणी सुद्धा करायची नाही, पण विरोधकांना मी विनम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो, लातूरचा चौफेर विकास काँग्रेसने केला. आज याही परिसरामध्ये आतिश चिकटे यांनी तुम्हाला विकास कामे काँग्रेसने जी केली ती वाचून दाखवली.
आणि म्हणून पूर्व भाग हा वसवण्यामध्ये सुद्धा काँग्रेसचा हात आहे. इथे कोणीही राहत नसेल, तुम्ही आला, तुम्ही इथं राहिला, तुम्ही इथं घर केलं, तुम्हाला कोणी अडवलं नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तुम्ही जिथे जागा धरली ती जागा तुमच्या नावानं करून दिली. हा इतिहास आहे. हे आपण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं कार्य विसरू शकत नाही. आज या भागामध्ये रस्ते, नाल्या, बौद्ध विहार, आरोग्य केंद्र, शाळा, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, वीज पुरवठा, कायदा आणि सुव्यवस्था, घरकुलं, या सगळ्या व्यवस्था कुणी केल्या? ह्या काँग्रेसने केल्या. लातूरच्या कानाकोपऱ्यामध्ये विकासाची गंगा खेचून आणण्याचं काम हे काँग्रेसने केलं. आणि आपल्याला आणखी खूप लातूरला पुढे घेऊन जायचं आहे.
20 मिनिट.
लातूरला पुढे घेऊन जायचंय म्हणजे तुम्हाला पुढे घेऊन जायचंय. तुम्ही म्हणजे लातूर आणि लातूर म्हणजे तुम्ही, हे आपण पक्क ध्यानात ठेवा. आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, मी धीरज गेली 50 वर्ष तुमची सेवा या ठिकाणी करतोय. या गेल्या 5 दशकामध्ये, 50 वर्षामध्ये कुणाच्याही केसाला धक्का लागला नाही. ही जिम्मेदारी आम्ही निभावली. तुम्हाला एक कुटुंबाचा सदस्य म्हणून तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. पारदर्शक कारभार, भ्रष्टाचार.
भ्रष्टाचाराचं गालबोट कधीही लागलं नाही. जे करायचं ते इमानदारीने करायचं. महाराष्ट्रामध्ये काय चाललंय तुम्हाला माहिती आहे. आमदारांची खरेदी विक्री होते, खासदारांची खरेदी विक्री होते, पक्षांची खरेदी विक्री होतीये, पण तुमचा आमदार जिथं आहे तिथंच आहे. कारण माझी बांधिलकी तुमच्याशी आहे. हा इथं समोर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. हा कोणी उभा केला? आदरणीय विलासराव देशमुख साहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क मध्ये 10 फुटाचा पुतळा उभा आहे, तो कोणी उभा केला? आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी. महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा लातूरमध्ये उभा आहे, तो कोणी उभा केला? आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा पुतळा लातूरमध्ये उभा केला, तो कोणी उभा केला? आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी. छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा हा लातूरमध्ये उभा केला, तो कोणी केला? आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी. महात्मा बसवेश्वरांचा पुतळा या लातूरमध्ये उभा केला, तो कोणी उभा केला? काँग्रेसने उभा केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, महापुरुषांचा सुद्धा सन्मान करण्याचं काम हे काँग्रेसनं केलं. महायुतीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो. महायुतीचे नेते काय म्हणतात? हा वाऱ्यातनं कोसळला. जगामध्ये तुम्हाला हे कुठेही उदाहरण शोधूनही सापडणार नाही की एखादा पुतळा वाऱ्यामुळे कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामामध्ये तुम्ही भ्रष्टाचार करता.
महायुतीचं सरकार, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इंदू मिल येथे उभा राहतोय. महायुतीचं सरकार जर राहिलं तर काही पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करू शकतील, याबद्दल मी तुम्हाला सावध करू इच्छितो. आणि म्हणून अशा भ्रष्टाचारी महायुतीला सत्तेवरनं पाय उतार करण्याची वेळ आलेली आहे. आज आपण सारे या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झाला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क याचा पुनर्विकास, सुशोभीकरण, 70 फुटाचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, स्टॅच्यू ऑफ नॉलेज, माजी खासदार सुधाकर शृंगारे यांनी जी कल्पना आपल्या पुढे मांडली, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ती कल्पना मूर्त स्वरूपामध्ये आणण्याचा शब्द सुद्धा मी आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आंबेडकरी जनतेला या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि म्हणून लातूरमध्ये काही करायचं असेल ती धमक फक्त काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि ते आम्ही करून दाखवणार, हे देखील मला इथं मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आज जे पक्ष या ठिकाणी उभे आहेत, तुमची दिशाभूल करतायत, दाब दडप त्या ठिकाणी सुरू आहे, धमक्या दिल्या जात आहेत. मी त्यांनाही सांगू इच्छितो, आचारसंहिता आहे म्हणून आम्ही संयम राखलेला आहे. 25 नोव्हेंबर रोजी आचारसंहिता शिथिल होईल, त्यामुळं मला त्यांना विनम्र विनंती करायची आहे की लातूरचं जे शांत वातावरण आहे ते शांतच राहू द्या, ही माझी त्यांना विनंती आहे.
हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं. खूप बोलता येण्यासारखं आहे. आपल्याला माजी आमदार आदरणीय उल्हासदादा पवारांना थोडक्यात ऐकायचं आहे आणि त्यानंतर आपले नेते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आपल्याला संबोधित करतील. तेव्हा 20 नोव्हेंबर रोजी आपल्याला मतदानाचा अधिकार बजावायचा आहे. आपलं मत वाया घालू नका. आपलं मत हे काँग्रेसच्या पारड्यातच टाका. इतर कुठल्याही पारड्यामध्ये कोणी मत तुमचं टाकण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करत असेल तर ते मत भारतीय जनता पक्षाला जाणार आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि म्हणून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन समोर अनुक्रमांक 1 अमित विलासराव देशमुख, त्याच्या समोर हाताचं चिन्ह आणि हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी उभे करावेत, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला आवाहन करू इच्छितो. न जात पर न पात पर, न जात पर न पात पर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी की बात पर, बटन दबाना हाथ पर.
धन्यवाद. यानंतर मी दादांना करतोय, आपण या ठिकाणी सगळे संबोधित करा.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांना विनम्र वंदन करतो आणि व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि आपण बसलेले आहात. फक्त एक 2-3 मुद्दे या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.